आज बनवणार मालक बटाट्याचे चिप्स.
हे आण आव.
काय करायचं तुम्हाला?
हे आण.
पावसा पाण्याचे भजे खावडलेत म्हणा ना.
हा
बटाट्याचे बघू द्या इकडं. काय दोनच बटाट्याचे करायचे तर बाकीचे लेकरं काय उपाशी मरू द्यायचेत का?
अगं आता बुधवार जवळ आलाय म्हणलं करावा.
पण तुम्हाला खाऊ देते ना का?
नाही खाऊ दे काही भजे टाकतो.
किती बटाटे तर बघा मधात.
एक ती साडेतीन आहेत हे.
साडेतीन कुठे दाखवा मला साडेतीन बटाटे.
हे काय ते बारकर हे दोन मोठे.
अजून बघा आहेत का त्याच्यामध्ये बटाटे?
नाहीत ना, संपले ना.
नाहीत का? संपले का? त्या पानगोबीचे बी करा पाहिजे मग.
हे पानकोबीचे भजे असतात काय?
हा.
मला फक्त पीठ दे आणलेलं बेसन.
कायचं पीठ
का बाजरीचं करू?
तुमचं तुम्ही बघा, मला काय मागू नका.
बाजरीचं करू का?
करा बाजरीच्या पिठाचे.
बाबा वरून पाऊस सुरू आहे, चिमग्या उडायला त्याच्यात हातावर येईन ना.
पण ह्याच्यात बेसन पीठ आहे वाटतं म्हणे. हे
नाही, ते आता ठेवलं या.
पाणी
थांबा, मी आणते हा बाबा.
हाय तिथे म्हण की आता म्हणत होतीस ना काहीतरी
काय म्हणू ते होय.
म्हण.
अरे मग होतं सुरू इथं साप गेलाय, साप गेलाय. त्या
येत आहे का? खाता सोडायचा
इथं सोडा असं
खाता सोडाच आहे.
टाक.
हा बरं असं
काय गवसत नाही काय नाही, हुडकायचा लय काटाळा.
मग हा सांगा ना ह्यांना, ह्या घर घर मालकीनी येत नाही, ह्यांना सांगायचं कळत नाही का घर मालकिनीला? या
कशा सापडलं हो बाबा?
ह्याच्यात सापडला
कसं सापडलं तुम्हाला बघायचंच नाही, टाकून द्यायचं आणि बघायचंच नाही.
द्या द्या द्या
मी आधी सांगितलं का ना कुठली वस्तू आणलेली बघायची, हुडकायची.
ते वाव आहे, वावा टाकीत आहे.
असतोय.
वावा असतंय का?
काय
ए मम्मी बाबा असतंय का?
ववा नसतोय ना खाता, ववा नको टाकू, खाता सोडा टाक. भजे करायचे असले ववा असतोय येड.
मग हे काय काय करायचंय? भाजी करायची.
भजे नाहीत करायचे ते.
दिला टाकून त्यांना.
हा पाणी द्या मला तुम्ही. मी म्हणलं नस
त्या ढोपराला पाणी बांधलेले तिथे, तू पाणी मागतीस, किती अवघड आहे.
तांब्या द्या, हातात द्या पाणी.
स्वयंपाक करायला
हातात पाठीमाग फिरलीस की हातातच ये ना. हजार डिपली उचलून घ्या इकडं.
अरे हात पुरा नाही सारा द्या पप्पा.
त्यांना नका बोलू, मी देते बाबा, तुम्ही बसा.
पा
खायला तरी कुठं आहे?
सारे आपल्याला नाही येत बा.
ते टाक इकडं लाकूड. लाकूड कशाला घेतलं होतं काय म्हणजे?
नाही का? त्यानं काढलं ते देऊ का?
पप्पा ते बी आपल्याला नाहीये.
काय करायचं त्याने?
आय, त्यांना मी आणते.
काय करायचं त्याने?
हे भजे काढायला.
भजे काढाय का चाळणी?
मग आता नाही मग ही घ्यायची का?
हा जमती ती.
अरे
आणि जरा घटती ना. आर बस
मग बसलंय ना बरं. मगापासून तेल गरम व्हायला होतं तेव्हा कोणी काय नाही केलं ना आता.
असले बनवतीस एकच नंबर.
पप्पा पप्पा
मीठ टाका त्याच्यामध्ये, मीठ नाही टाकलेलं.
नाही ते थांब ना आता, मला मी पहिल्यांदा हे तर करून
द्या मसाला डबा ते द्या.
कापलं का त्याची पाय?
कापलं, त्यात पाणी टाकावं लागणार आता गार होईल.
एक नंबर तुझी कंबर.
पप्पा ते नका.
चाल तुरु तुरु भजे टाकतो ना.
पप्पा नका नका ते नका.
मा लांब सरकार दिसनात गेला झालाय
ते नका, आपण त्याचे ना मिरच्या करू, मिरच्या भजी करू आपण. ते खाली ठेवा.
पावसा पाण्याच्या मिरच्या खा, मिरची भजे खा.
मिरच्या भजे.
पप्पा मला मसाला वड्या.
काय करायचं काम सांग.
हे कोण हिंडायले पावसात? खुशखबर खुशखबर घेऊन आलाय ओम. खुशखबर
माहित झाली तुला?
लगीन करायचं काय लगीन?
खुशखबर काय नाव मला माहिती.
लग्न ठरलंय माझं.
बाबा थांबा की नका, काहीच टाकलं नाही त्याच्यात मी अजून.
मिठाचं कुठे आहे?
थांबा तुम्ही.
फोन कोणाचा आलाय?
वाव,
अर्चना वाघमारे. धर.
गोल गोल राणी पा.
उरक नाही, मी तर टाकायला लागली.
लय मोठ्या मिरची खा आपण.
टाक ना.
लय लांब आहे.
रोजच पाऊस यावा आणि मी असेच भजे बसून खावा. माल लेकर करतेत भजे.
आई तर तुला कोण देणार नाही.
कोण देणार नाही, खाणार आहे.
तिकडे टाकायची.
काय म्हणल्या का ताई?
फोन
काय म्हणल्या?
बोलायचं का तुम्हाला?
झाले खेकडे.
मी तुम्हाला ओरडून बोलावं म्हणून तुम्ही तसं केलंय ना, बंद करून ठेवला होता ना.
खेकडे. दुसरा खेकडा आहे तो खेकडा.
मिरची भजे, मिरची भजे, खेकडा खेकडा.
पप्पा मला म्हणायचं की मग मी नसतं का केलं हे बारीक बारीक.
बोला ना ताई.
काय
मला बी म्हणलं नाही तर मी बी केलं असं, ते दिसलं असतं का नाही?
आता तुम्हाला गर्द्यानं ऐकू याय ना.
का मग कट केला होता?
गरजन नाही, तुम्ही बोलवलं
हाक मारले होते आम्हाला.
का मग कट केला?
हा
हे खेकडे झाले का आता सांग मला.
काय नाही, मिरची भजी कर पाटकन.
नाही, व्हिडिओ कॉल होत नाही त्यांच्या ह्याच्यावर.
खेकडे आहेत ते, खेकडे.
होत बी
खेकडे आहेत ते पप्पा.
चिप्स भजे, चिप्स भजे शिजले का?
काय माहिती होते का नाही मला माहिती.
तेव्हा घासलं वहिनी
मग ह्या होत नाही ह्याच्यावर व्हिडिओ कॉल.
आज सकाळी.
केलं छान.
बोला.
आता ते घाण होणारच.
तर का आणि मला चाळणी
खरं
मरत होते.
आणा ना.
मला बी नाही वेळ झाली आठवण मटणाची. पनीर खाते मी मटणाच्या जागेवर पनीर. ऐका की, मटणाच्या जागेवर मी पनीर खाते, मटणासारखं लागत आहे म्हणून.
हो.
चिक चिक लागत आहे ते मटणासारखं.
चिक चिक निवड कुठं लागतं ते पनीर.
आवर दीदी आवर. हा
पोळण तुमच्या राड्यात मला.
इकडे बघ कसं आहे.
छान लागते या.
मला मीठच लागा नाही, मटणात मीठ टाकलंय.
टाक सगळी भरणी.
किती दिवस आहे काय माहिती सरावण अजून.
आय संगीत
कितीक दिवस आहे मोज ना.
संगीत
हा
घरात आण.
शुक्रवारी पोळा आहे, पोळा आहे.
काय तरी ठेवून द्या.
उद्या नाही इथं बैल
दोन द्या.
ठेवून द्या, ठेवून द्या.
हे सोडून त्याला पण पूजा अर्चना करायची नाही.
चला भजे भजे,
रोशनी बी आहे का?
चिप्स भजे, चिप्स भजे, बटाटे.
काय खाऊ वाटतंय हो तुम्हाला हजारे?
हा गारव्याचं गारव्याचं काय बनवलेत बघा.
ठेवू का?
बघा हाता घालायला लागली हे. करायचंच की बापाला करायला लावायलीस भजे.
काय तर खायले.
हो.
आयत खाते आयत.
चला आता गॅम्प सगळे बसलेली मग आता टीव्ही बघायला आले तर सगळे संपून जाते.
बोल तिथे भजे केलेत म्हणून.
आय सुलतान,
ए चला रे,
संगीत, अरे भजे केले ना भजे.
सुलतान संगीत. फिरत्या फिरत्या लय आवडतं.
संगीत भजे केले भजे.
चला चला चला.
भैया आहे का घरात? भैया आहे? भजे केले म्हणून चल म्हणून त्याला.
फोन म्हणजे नाही काय केलं.
बारीकच केले. हा बारीकच
लय बारीक आपण ते चिरलंय तेवढं.
बारीक गेले तर ना.
बारीकच केले.
बारीकच भजे केले.
हा.
मी म्हणते नका करू नका करू,
दोन्हीमध्ये काय फरक? चला.
खा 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 खा.
कोणतं चांगलं?
बटाटे फेकून देऊ नका बरं का, बटाटे लय महाग आहेत.
पण शिजल्यावरच खाते ना, नाही शिजल्यावर कसे खाते? पहिल्यांदा तळले तर
ऐ दिदे टाक एवढे आता, मला लय कटाळा आला.
छान लागायला तो.
टाक बरं, दोन चार राहिले, टाक बरं एवढे.
कर बाई.
संपलं काही?
छान लागायचं तो.
टाक टाक टाक, सरक रे बाजूला.
खोटं नाही, खरं चांगलं लागायला तो पप्पा.
मीठ बी आहे का ना?
आतली मिरची टाकून तुला काय तर पाहिजे
काय तिखट टाकायचं जरा.
आई तो का त्या पावसात भिजायला का?
मिरच्या तिखट नाही.
अय बाई, दवाखान्याला पैसे राहिले नाहीत हुई मधात.
बाई? तिच्या बाबा
होय ना तिथे येड्यावानी करू नको इकडं.
मिरच्या तिखट नाही होय.
नाही का?
मी खाल्लं
नाही का?
काय झाले तर संगम भजे त्या बापाने बनवले तर. हा
चवच नाही आता.
काय नाही चव नाही,
चव ना.
चव चव
खाऊ नको, तुला चवच कळत नाही.
दोन अजून
अरे गारव्याचं मस्त गरम होईल माणूस म्हणून केलं तर वरतात लागला चव ना.
चव आहे. मिरच्या काय ते तिखट.
पाणी.